सर्वांना नमस्कार. मी डॉक्टर दत्तात्रय तोंडे घेऊन आलो आहे आपल्याला सुखी आणि आनंदी जीवनाचे मार्ग. आपल्यासाठी आजचा जो विषय आहे तो मागच्या व्हिडिओमध्ये जो आपण पाहितला त्याचाच राहिलेला पुढचा भाग आहे. त्यामध्ये आपण पाहितलं की पती पत्नी संबंध कशा प्रकारे जपावेत. आता पती पत्नी संबंधामधले जे आपण या अगोदर मुद्दे पाहितले त्यामध्ये पहिली महत्त्वाची गोष्ट पाहितली की जोडीदार जसा आहे तसा मनाने स्वीकारा. दुसरी गोष्ट पाहितली की आपण एकामेकांच्या छोट्या छोट्या गोष्टीकडे लक्ष देणं गरजेचं आहे. तिसरी गोष्ट अशी पाहितली की पती किंवा पत्नीने एकामेकांचा बोलताना अपमान करणे किंवा एकामेकांना कमी समजणे हे इतर लोकांपुढे आणि आपल्या मुलांसमोर टाळावे. चौथी गोष्ट आपण पाहितली की ज्या पिक्चर आहेत, रील्स आहेत किंवा ज्या मालिका आहेत त्यांच्यामधलं जे कृत्रिम जीवन आहे ते आपल्या आयुष्यात वास्तविक जीवनात आणू नये किंवा त्याचं अनुकरण करू नये. याबरोबरच आपण आणखीन एक गोष्ट पाहितली की जो महत्त्वाचा कुटुंबात असतो किंवा पती पत्नीमध्ये जो स्वयंपाकाचा विषय असतो त्या स्वयंपाकामध्ये दोष न काढता जर त्याला प्रोत्साहन दिलं आणि त्याला गुणगान गायतलं किंवा सुधारण्याच्या प्रवृत्तीनं पाहितलं तर नक्कीच थोडेसे त्यामध्ये त्या पती पत्नीमध्ये संबंध चांगले राहू शकतात. आपण अशा प्रकारचे हे पाच विषय पाहितले होते. यानंतरचा जो विषय येतो तो म्हणजे आहे पती किंवा पत्नीचे जे नातेवाईक असतात ते नातेवाईक ज्यावेळेस पती आणि पत्नीचं खाजगी जीवन असतं तर या नातेवाईकाची जबाबदारी आणि कर्तव्य असतं की त्यांच्या खाजगी जीवनात हस्तक्षेप करू नये. याच्यामध्ये पहिली बाब अशी असते की पतीचे जे नातेवाईक असतात त्याच्यामध्ये पतीची बहीण असेल, पतीचे आईवडील असतील, पतीचे भाऊ असतील किंवा इतर कोणी को जे कोणी नातेवाईक असतील, हे जेव्हाही येतील किंवा घरी राहतील त्यांच्याबरोबर अपेक्षा असते की पत्नीनं अतिशय आदरानं वागणं गरजेचं आहे किंवा त्यांच्याबरोबर ज्याही गोष्टी समजा शेअर करायच्यात किंवा वर्तन करायच्यात त्या कुठंतरी पतीला पतीचं मन दुखवल अशा प्रकारच्या असू नयेत.
तसेच पत्नीचे बी काही नातेवाईक असतात, पत्नीची बहीण असते, पत्नीची आई असते, पत्नीचे वडील असतात, त्यांचे कुणी अनेक आत्या असते, मामा असतात. इथं सांगायचा भाग हा हा आहे की पती किंवा पत्नीचे कोणतेही नातेवाईक असले तर पत्नीने पतीकडल्या सर्व नातेवाईकांना आदराने वागवलं पाहिजे आणि पतीने सुद्धा पत्नीकडल्या सर्व नातेवाईकांना आदरानं वागवलं पाहिजे. हा जर संबंध जर व्यवस्थित सांभाळला तर नक्कीच पती पत्नीमध्ये आनंद निर्माण होईल. परंतु गोष्ट याच्या पुढेही जाऊन एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जे पती किंवा पत्नीचे नातेवाईक असतात त्यांनी सुद्धा एक जबाबदारी पाळणं गरजेचं आहे. ती जबाबदारी अशी असते की त्यांच्या खाजगी जीवनात कितपर्यंत हस्तक्षेप करायचा. बरेचसे नातेवाईक असे असतात की आपला कुणीतरी एखादा पाहुणा, रिलेटिव्ह किंवा मुलगा मुलगी ते ठेवण्याचा प्रयत्न करतात आणि ठेवल्यानंतर मग कधीकधी यांच्या खाजगी आयुष्यामध्ये थोडासा यांना वेळ भेटत नाही वैयक्तिक आयुष्य जगण्यासाठी. पण जे एखादं पाल्य ठेवताना त्या ठेवणाऱ्यांना सुद्धा विचार करायला पाहिजे की आपण मुलगा किंवा मुलगी ठेवतोच, परंतु यांच्याच्याने हे पूर्णपणे सांभाळणं होतंय का, किंवा त्यांच्यापाशी असं एक्स्ट्रा घर आहे का त्या प्र पद्धतीचं की त्यांना ते सांभाळू शकतात चांगला, किंवा त्यांचा चांगला उत्पन्नाचा सोर्स आहे का जेणेकरून यांना काही कमी पडणार नाही. ह्या सगळ्या गोष्टीचा नातेवाईक, मग पत्नीचं नातेवाईक असो किंवा पतीचं नातेवाईक असो, त्यांच्यापाशी ठेवताना किंवा त्यांच्यापाशी कुठं शिकायला ठेवताना किंवा एखादा जॉब करायला ठेवताना ह्या गोष्टीचा विचार केला गेला पाहिजे. बऱ्याच वेळेस काय होतं की हे जे इतर नातेवाईक ठेवलेले असतात तर ते घरात ज्यावेळेस राहतात त्यावेळेस यांच्या खाजगी आयुष्याचा ते विचार करीत नाहीत. मग त्यामुळं काय होतं, जर नातेवाईक हा पत्नीकडला असला तर बऱ्याच वेळेस पतीला पत्नी त्यांची बाजू ओढते आणि त्याच्यामध्ये पती पत्नीची सुद्धा शाब्दिक चकमक होते. बऱ्याच वेळेस नातेवाईक हा पतीकडला असला तर त्यामध्ये सुद्धा पत्नी त्याचा द्वेष करते आणि त्यामुळं त्यांच्यात अनेक शाब्दिक चकमक होते. म्हणून बऱ्याच वेळेला असे बरेचसे नातेवाईक बघितलेत की ते पती पत्नीच्या आयुष्यात जे खाजगी आयुष्य असतं त्या खाजगी आयुष्याला ते जगूच देत नाहीत. आणि एक नातेवाईक म्हणून किती दिवस राहावं, एक दोन तीन चार दिवस, महिनाभर ठीक आहे, पण काही काही नातेवाईक असे आहेत की त्यांचं शिक्षण बी तिथेच होतं, त्यांचं लग्नही तिथंच होतं, त्यांचे मुलंही तिथंच राहतात आणि त्यांचे होणारे नवीन नातेवाईक बी तिथेच राहतात. म्हणजे एखाद्या पती पत्नीच्या खाजगी आयुष्याला किती डिस्टर्ब करायचं हे सुद्धा नातेवाईकांनी थोडंसं कर्तव्य म्हणून लक्षात आणून आणलं पाहिजे किंवा घेतलं पाहिजे. याच्यामध्ये दुसरा भाग असा आहे की पती किंवा पत्नी यापैकी एक जर व्यक्ती कमवता नसला, पती कमवता किंवा पत्नी कमवती, तर पत्नी कमवती असल्यानंतर तिचे जे नातेवाईक असते ते नातेवाईक सैरावैरा चौकून गोळा होतात आणि अगदी तिला लुटून खाण्याचा प्रयत्न करतात. त्यावेळेस पतीची भूमिका फक्त बघ्याची होते आणि त्यावेळेस पत्नी पतीला कुठल्याही गोष्टी शेअर करीत नाही, बऱ्याचशा अंशी त्या लपवल्या जातात आणि ह्या लपवल्या गेल्यामुळे पती पत्नीमध्ये भांडण किंवा संघर्ष निर्माण होऊ शकतो. आणि मग अशा लोकांना जी सवय लागलेली असते आयतं खायची, त्या पद्धतीनं यांच्या घरात निर्माण होणारा सोर्स, तो उत्पन्नाचा सोर्स, त्याचा वापर इतर नातेवाईक करतात आणि ह्या दोघांमध्ये संघर्ष निर्माण होतो. दुसरी गोष्ट, पती जर नोकरीला असेल, पत्नी घरकाम करीत असेल, तर पतीचे बी भरपूर असे नातेवाईक असे असतात की ते दीर्घकाळ राहतात आणि त्या पत्नीला फक्त आणि फक्त स्वयंपाक करून तिला खाऊ घालणे एवढंच काम राहतं, तिचं खाजगी आयुष्य राहतच नाही. फक्त पतीचे जे दहा पाच नातेवाईक आहेत त्यांना सकाळ संध्याकाळ खाऊ घालणे, ते खाणार, फिरणार आणि पुन्हा खायला येणार. म्हणजे किती दिवस राहतील आणि किती दिवस जातील याचा काही त्याचा अंदाज नसतो. म्हणून महत्त्वाची गोष्ट अशी आहे की पती पत्नीमध्ये कमवता कोणीही असो, तिचे जे नातेवाईक असतात, त्याचे जे नातेवाईक असतात, त्यांनी सुद्धा त्यांच्या खाजगी आयुष्याचा विचार केला गेला पाहिजे. ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. यानंतर जी दुसरी गोष्ट आहे की प्रामाणिकपणा, संशय, खोटं बोलणे अशी ही तीन शब्दाची सांगड आहे. तर पती पत्नीमध्ये सर्वात महत्त्वाचा आहे विश्वास. आता या जर विश्वासाला तडा जर गेला तर बऱ्याच अंशी संघर्ष निर्माण होतो. हा विश्वास म्हणजे कुठला असतो? उदाहरणार्थ एखादी पत्नी बाहेर गेली, मार्केटला गेली, आणि घरी आल्यानंतर सांगितलं की मी भाजीपाला खरेदी करायला गेले होते, परंतु ती आल्यानंतर ठीक तो क्षण निघून गेला आणि नंतर पतीला असाच कुणीतरी एक त्याचा मित्र भेटला. अरे म्हटला, वहिनी तर काल याला पिक्चरच्या टाकीजमध्ये दिसली होती. मग हा जो विश्वास असतो, हा विश्वास म्हणजे एखाद्या स्थळावर एखाद्या पत्नीनं समजा नवऱ्याला एखादी चुकीची गोष्ट सांगितली आणि त्याच्याच कानावर फिरून जर दुसऱ्या दिवशी दुसरी गोष्ट आली तर अशा वेळेस तिथं अविश्वास निर्माण होतो आणि असा अविश्वास तो वाढत जातो आणि तिथून पुढं सुरू होते खोटे बोलणे. तशाच पद्धतीनं एखादा पत पती ऑफिसला गेला आणि ऑफिस अगदी पाच वाजता सुटलंय किंवा एखादा दुकानावर गेला किंवा शेतात गेला आणि त्याचं काम अगदी पाच वाजता संपलंय, परंतु तरी पण तो काय सांगतो की मला आणि दोन ते तीन तास काम आहे आणि मी येऊ शकत नाही. आणि त्या दोन तीन तासात त्याचे काही वेगळ्या गोष्टी जर तो करीत असला आणि तशा प्रकारचा घरी बोलत असला आणि दुसऱ्या दिवशी त्या पत्नीचीच मैत्रीण बाहेरून आल्यानंतर, अरे तुझा नवरा तर मला तिकडे दिसला होता गं. मग ज्यावेळेस ही जी गोष्ट असती ही अविश्वासातून खोटे बोलणे अशा प्रकारची ही पद्धत सुरू होती. आणि त्यानंतर मग छोट्या छोट्या गोष्टी पती किंवा पत्नी खोटे बोलू लागतात आणि अशा खोटे बोलण्यामुळे त्यांच्यामध्ये अविश्वास निर्माण होतो. आणि असा एकदा अविश्वास निर्माण झाला की संशयाची भावना सुरू होते. ही संशयाची भावना इतकी टोकाची असते की मग तू कोणाला मोबाईलवर बोललीस, तू मोबाईलवरची इतक्या वेळेस कोणाला बोलत होतीस किंवा तू मोबाईलवर कोणाला बोलत होतास, अशा प्रकारचे प्रश्न सुरू होतात. आणि त्याच्यानंतर दुसरा प्रश्न असतो, तुझा मोबाईल पाहू दे, ते चेक करू दे, त्याचा मॅसेज बघू दे, हा कोणाला पाठवलास, तू तिकडे कोणापाशी थांबली होतीस, तू आज उशिराच जा आलीस, तू उशिराच आलास. म्हणजे हे पती आणि पत्नीकडून अशा प्रकारचे प्रश्न विचारून संशय निर्माण केला जातो. आणि असा संशय निर्माण झाला की संसारात दुःख येतं आणि अशा प्रकारचं दुःख आल्यानंतर तिथं आनंद ॲटोमॅटिकच गायब होतो. त्यामुळे पहिली गोष्ट, प्रामाणिकता ठेवा, अप्रामाणिक वागू नका. दुसरी गोष्ट, जेही आहे ते खरे बोला. जर तुम्ही एखादी गोष्ट पतीने पतीच्या एखाद्या नातेवाईकाला किंवा जवळच्याला जर खरेदी करून दिली असली तर ती सांगा पत्नीला. पत्नीनं एखादी चोर त्याला चोरून नाही म्हणता येणार, पण जर समजा एखादी गोष्ट तिचा नातेवाईक आल्यानंतर एखादी साडी घेऊन दिली किंवा एखादी कपडे घेऊन दिले किंवा लेकराला कपडे घेऊन दिले किंवा एखादी काही दुसरी वस्तू घेऊन दिली तर तीही पतीला सांगा. किंवा एखाद्याच्या हातात काही पैसे घातले, एखाद्याला मदत केली, दोघांपैकी कुणीही कुणी कुणासाठी जरी काही केले तर ते एकामेकांना शेअर करा, जेणेकरून त्यामध्ये संशय निर्माण होणार नाही. पहिली गोष्ट प्रामाणिकता राहील, संशय होणार नाही. आणि हा संशय का निर्माण होणार नाही तर खोटं न बोलल्यामुळं हा संशय निर्माण होणार नाही. म्हणून खरं जितकं आहे तेवढं एकामेकाबरोबर बोला, खोटं बोलू नका, प्रामाणिक राहा. यामुळे तुमच्या संसारात कसलंही दुःख येणार नाही, अगदी आनंदी आनंद राहील. हा एक भाग झाला. त्याच्यानंतर आताच्या सद्य परिस्थितीत आणखीन एक गोष्ट करणं आवश्यक आहे, ती म्हणजे प्रत्येकाचं आयुष्य कुठं ना कुठे एंगेज आहे. जसं की एखादा काम करणारा असला तर तो कामात एंगेज आहे, एखादा नोकरी करणारा असला तर नोकरीमध्ये एंगेज आहे, एखादा शेती करणारा असला तर शेतीमध्ये एंगेज आहे, एखादा व्यापार करणारा असला तर व्यापारामध्ये एंगेज आहे, महिला असली, महिला नोकरी करणारी असली ती नोकरीमध्ये एंगेज आहे. म्हणजे प्रत्येक हा व्यस्त आहे. मग हा दोन्हीपैकी कोणीही व्यस्त असलं किंवा दोघेही व्यस्त असले तर घरी आल्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट त्या मोबाईलला बाजूला काढा. तुमच्या सुखी जीवनात मोबाईलसुद्धा एक घातक वस्तू आहे. तुम्ही तुमच्या ऑफिससाठी, तुमच्या कार्यालयासाठी, तुमच्या शेतीसाठी, तुमच्या व्यापारासाठी तुम्हाला जो वेगळा टाईम आहे त्यामध्ये त्याचा वापर करा. घरी आल्यानंतर त्याच्यावर थोडीशी मर्यादा घाला. घरी आल्यानंतर बघतो आपण पत्नी किंवा पती दोघांपैकी कोणीही नोकरीला आला, घरी आल्यानंतर दोघं दोन्ही मोबाईलमध्ये असतात. मुलं त्यांना बोलण्याची इच्छा असते, त्यांना काहीतरी ऐकण्याची इच्छा असते, त्यांना काहीतरी आईवडिलांचं अनुकरण करण्याची इच्छा असते. पण बरेचसे पती पत्नी पाहतो की अगदी त्या मोबाईलमध्येच गुंतून असतात आणि ते घरी आल्यानंतरसुद्धा. ठीक आहे, मान्य आहे, आपल्यालासुद्धा मान्य आहे की सध्या इंटरनेटचा जमाना आहे, त्याच्यामध्ये व्यस्त राहणं गरजेचं आहे. काही कामच अशा स्वरूपाचे आहेत की ते त्याच्याशिवाय होऊ शकत नाही, पण ते घराच्या बाहेर करा. आणि जरी घरी करायचे असले तरी घरीसुद्धा त्याच्यामधून काही वेळ काढा एकामेकांसाठी, जोडीदारांसाठी, पतीपत्नीसाठी, आणि तो वेळ मोकळ्या गप्पा मारण्यासाठी काढा. आणि त्या गप्पा अशा असाव्यात की ज्या दिवसभर पतीनं जिथंही ज्या कार्यालयात काम करते किंवा ज्या ठिकाणी ज्या क्षेत्रात काम करतात तिथले काही उदाहरणे, तिथलं काही समजा एकामेकाला विचार विचारांची देवाणघेवाण, अशा जर तुम्ही गोष्ट मनमोकळ्यापणे आणि स्पष्टपणे एकामेकांना जर शेअर केल्या तर शंका घेण्याचा अजिबात सवालच होत नाही किंवा तशी शंकाही उपस्थित राहत नाही. आणि त्यातून तुम्ही जर एकामेकाशी संवाद चांगला साधला किंवा एकामेकांना चांगलं बोललात तर ते तुमचं जे बोलणं आहे ते मुलांच्या कानावर पडतं आणि मुलांच्या कानावर पडल्यामुळं ते सुद्धा चांगलं अनुकरण करतात. यामुळं पती पत्नीमध्ये घरी आल्यानंतर किमान रोजचा एक तासाचा तरी संवाद असणं आवश्यक आहे. ही एक झाली महत्त्वाची गोष्ट. त्यानंतर शेवटचा भाग आणि हा महत्त्वाचा भाग आहे, यावर लोक बोलायला टाळतात थोडंसं, परंतु हा सुद्धा महत्त्वाचा भाग आहे की पती पत्नीचे जे जसे मनाचे संबंध असतात तसे शरीराचे सुद्धा संबंध असतात आणि ते सर्वांनाच माहिती. परंतु ज्यावेळेस याच्यामध्ये अतिशय दीर्घकाळ जातो, या सहवासामध्ये, शरीराच्या सहवासामध्ये दीर्घकाळ गेल्यानंतर मनानं सुद्धा यामध्ये व्यक्ती पती पत्नी तुटले जातात. त्यामुळं ज्याच्या ज्याच्या वय आहे, वयाचे टप्पे आहेत, त्यानुसार एकामेकांच्या ह्या शारीरिक गरजेकडे सुद्धा पती पत्नीनं लक्ष देणं गरजेचं असतं. आणि असं लक्ष न दिल्यामुळं त्याच्यामधली मनाची सुद्धा रुची कमी होते आणि मनाची रुची कमी झाली की त्यांना बाहेरचं जग चांगलं वाटायला सुरू होतं. मग त्यामध्ये दोष कुणाचा नसतो तर दोष दोघांचा असतो, कारण दोघांना एकामेकाला फिजिकली आणि मेंटली वेळ न दिल्यामुळे त्यांना बाहेरचं जग चांगलं वाटतं आणि अशा प्रकारचं बाहेरचं जग चांगलं वाटल्यानंतर जे वैयक्तिक लाईफ आहे त्याच्यामध्ये असा दुरावा निर्माण होतो आणि पती पत्नीतले संबंध हे बिघडतात. त्यामुळे हे संबंध बिघडू नयेत याकरिता जास्तीत जास्त आजच्या गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. प्रामाणिक राहा एकामेकाबरोबर, एकामेकांचा म्हणण्यापेक्षा खोटं बोलू नका, संशय बाळगू नका आणि एकामेकाला थोडासा वेळ देऊन एकामेकाबरोबर गोष्टी शेअर करा. ही महत्त्वाची गोष्ट आहे. त्यामुळं जर ह्या सगळ्या गोष्टी केल्या, आपण याच्या अगोदर केलेल्या व्हिडिओमधल्या काही गोष्टी आणि ह्या व्हिडिओमधल्या काही गोष्टी जर तुम्ही तुमच्या जीवनात नक्कीच पाळल्या तर मला असं वाटतं की तुमचा आनंद आणि सुख कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. जर तुम्ही असं केलं तर नक्कीच तुम्हाला आनंद आणि सुख मिळेल, एवढं मी खात्रीने सांगेल. आज आपण येथे थांबू. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. धन्यवाद. नमस्कार.